अरे वा. मग हे मित्र भेटले, हे तिघ मित्र एकत्र आले. त्या तिघा मित्रांनी एकामेकाला विचारलं की दादा, आज तुमचं आमचं भांडण झालं, पण आपण पुन्हा कुठे भेटणार आणि कधी भेटणार? विश्वास आणि ज्ञानाने धनाला विचारलं. विश्वास आणि ज्ञान, ज्ञान आणि धन या दोघांनी मिळून विश्वासला विचारलं, ज्ञानाला विचारलं तू कुठे भेटणार? त्या ज्ञानाने सांगितलं विश्वासला आणि धनाला की मी जिथं मंदिर आहे, ज्ञानाला विचारलं जिथं मंदिर आहे, जिथं शाळा आहेत, जिथं कीर्तन चालतं, भजन चालतं, नामस्मरण सप्ताह चालतो, त्या ठिकाणी मी भेटणार. कुणी सांगितलं? तुम्ही मोबाईलमध्ये डोके घालून बसले. विश्वास तुमच्या मोबाईलमध्ये भेटणार नाही, ज्ञान तुमच्या मोबाईलमध्ये भेटणार नाही. भेटतंय ज्ञान. मोबाईल जर जास्त बघितलं तर प्रपंच वाटोळ होतो मंडळी. मोबाईलमध्ये जास्त डोकून बघितला तर, मोबाईलमध्ये लक्ष घातलं तर प्रपंच वाटोळ झाल्याशिवाय राहत. जास्त ग्रुपमध्ये बघितला, भांडणं झाल्याशिवाय राहत. मोबाईल गाडीवर जात असताना बोलत असला, ताईंचा चेहरा जरा ओळखीचा वाटतोय. हे प्रशिक्षणार्थी आहेत का पाठिंबा देण्यासाठी आले आहेत का जाहीर प्रवेश करायला आलेत, मला सांगा. ताई असू द्या, आलेत ना, ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ताई, आम्ही तुमच्यामुळे प्रपंच मांडला हो, इथं आमचा प्रपंचाचा उद्ध्वस्त झाला नाही ना ताई? नमस्कार ताई, असू दे ताई, असू दे ताई, असू दे ताई. काही खायला आणलं का? मला एकट्याला नाही, चिरमुर पाहिजे आहे सगळ्यांना. बरे आहेत तुम्ही? ठीक आहे. ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप चांगल्या पद्धतीचं. आता बघा, तुम्हाला मग मी सांगितलं प्रशिक्षणार्थी, आपण एखादी गोष्ट करत असताना विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. ज्ञानाला विचारलं तू कुठे भेटणार? विषय ऐकता का तुम्ही सगळेजण? पण काय जाणवत नाही बाबांनो. ज्ञानाने सांगितलं, ऐकता ना? ज्ञानाने सांगितलं मी मंदिरामध्ये भेटेन, कीर्तन चालू आहे तिथे भेटेन, प्रवचन चालू आहे तिथे भेटेन. मग ह्या ज्ञानाला आणि धनाने मिळून, ज्ञानाने आणि विश्वासने मिळून धनाला विचारलं तू कुठे भेटणार? तर त्या धनाने सांगितलं जिथं बँका आहेत, हाँगकाँग, मलेशिया, लंडन, जिथं पैशाचा व्यवहार होतो, सोन्या चांदीचा व्यवहार होतो, त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही भेटणार.
आणि मग धनाने आणि ज्ञानाने या दोघांनी मिळून जेव्हा विश्वासला विचारलं तेव्हा विश्वास खूप सुंदर असं उत्तर देतो. त्यावेळेस विश्वास डोळ्यातून व्याकुळ होतो, डोळ्यातून पाणी येतं आणि दोघं मिळून विचारतात, दादा तू आम्हा दोघाला विचारलास तर तू कुठे भेटणार आणि केव्हा भेटणार? त्यावेळेस ज्ञान आणि धन त्या ठिकाणी विचारत असताना त्याच त्याने त्याच ठिकाणी त्याच वेळेस तो विश्वास डोळ्यातून पाणी काढून रडू लागला, व्याकुळ झाला आणि तो म्हणू लागला, दादा मी एकदा गेलो ना तर परत कधी भेटणार? विश्वासने काय सांगितलं, मी एकदा गेलो ना दादा तर मी परत कधी भेटणार नाही तुम्हाला. माझा संपला म्हटला विषय. मी एकदा गेलो तर तुम्ही भेटतील ना म्हटलं, ज्ञान कुठेतरी भेटेल, मंदिरात भेटेल, इथं भेटेल, तिथं भेटेल, पण मी एकदा जर गेलो तर मी मात्र तुम्हाला कधी भेटणार नाही. तसं माणसाचा विश्वास जर एकदा गेला तर तो परत कधी घेता येत नाही. म्हणून तो तुमचा विश्वास आमच्यावरती आहे, तो विश्वास कुठं जाऊ नये म्हणून आम्ही ज्ञान आणि धन सोबत घेऊन आपल्यासाठी संकट आहोत. पण हे सगळं करत असताना तुमची जी शक्ती आणि तुमची जी ताकद, जी जबाबदारी तुमच्यावरती दिलेली आहे, या जबाबदारीवरती तुम्ही अटळ आणि गट राहणं गरजेचं आहे आणि तो प्रयत्न तुम्ही कराल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी. या आजचा चौथा दिवस आहे. पुढची दिशा कशी असली पाहिजे ते प्रशिक्षणार्थींनी ठरवायची आहे. माझी जबाबदारी जेवढी आहे मी तेवढी करणार आहे. तुम्ही शंभर माणसं येऊ, हजार येईल, दोन हजार येईल, चार हजार येईल, महिना राहावा, दोन महिने राहावा ना आठ महिने राहावा, ती माझी मानसिकता आहे. पण द्यायची नाहीत मला. वरचे आठ महिने राहू द्यायचे, त्यांना काय होत नाही असं म्हणून चालणार नाही, कारण तेच कपडे तेच ठिकाणी बसणं, जागा कमी आहे, अंग दुखतंय, पाय दुखतंय, अनेक गोष्टी या ठिकाणी घडतात, यांची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ज्या अनुषंगाने, ज्या ताकदीनं, ज्या विश्वासाने आलात, आम्ही इथं येत असताना मी एखादं आंदोलन छेडत असताना मी फक्त तीनच आंदोलन केले. एक देहूतून मुंबई, दुसरं सांगलीमध्ये उदय सामंत आले, आणि आता हे तिसरं आंदोलन आहे. ह्या आंदोलनामध्ये फक्त आचारसंहितामध्ये लागली शनीच्या स्वरूपामध्ये. आमचं कुठेतरी चांगलं होईल. मग आमच्या गावात एक माणूस मला भेटला होता, त्यांनी गावामध्ये भांडणं झाली त्याची, गावात भांडणं झाले म्हणून तो रानात गेला राहायला. कुठे गेला पवार साहेब? रानामध्ये गेला. रानामध्ये भांडणं गेल्यानंतर रानामध्ये भाऊ त्याचा भांडायला लागला जिमनीसाठी, इथवर पोटासाठी का पड का पा पहा केवढी आटायटी, पोट मोठे आणि वर हिंड होते दारोदार. ते पोटासाठी इथवर जिमनीसाठी ते भांडणं करायला लागलं. ते भांडणं करायला रोज शिवागाळी करायला लागलं. ते बाजारात ती जिमनी चिकली. काय ऐकले? तिथली जिमनी ऐकली. ते गाव सोडून दुसऱ्या गावात गेला दादा तो मित्राच्या विश्वासावरती, आणि तिथे गेल्यानंतर तिथे राहिला तो. आणि तिथे गेल्यानंतर तो मित्र देखील दोन चार दिवस गेल्यानंतर तो मित्र देखील गद्दार निघाला. ते मित्र देखील भांडणं करायला लागला. ते गाव सोडलं बाजाराने. मग तालुक्यात गेला. तालुक्यात गेल्यानंतर एका बिल्डिंगमध्ये राहिला. खाली वॉचमॅनचं त्याचं रोज गाड लागणार भांडण वाढणार. ते बिल्डिंगमध्ये फ्लॅटच विकला त्याने.
ते तालुका सोडला आणि जिल्ह्यात गेला राहायला. जिल्ह्यात गेल्यानंतर तिथे येताना चौकात तिथं भांडणं चालू झाले. तिथं वैतागलं, तिथलं इकडं कर्नाटकात गेलं राहायला विजापूरपाशी. आणि विजापुरात गेल्यानंतर तिथं जमीन घेऊन द्राक्षे बाग लावून डाळिंब बाग लावून निवांत राहिला. तिथल्या शेजाऱ्यांनी भांडणं करायला सुरुवात केली, रस्ता तुला जायला नाही, तू कसं जातोस बघतोस, तुझा पाय तोडतो. तिथली जमीन उभी आणि इथली आता काय करावं विचार करू लागला. तेवढ्यात त्याला एका माणसाने सांगितलं की तुकाराम महाराज लय चांगला आहे आणि तू जाऊन त्यांचाच सल्ला घे म्हणून ती मठावर माझ्याकडे आलं. रात्रीच्याला झोपलं माझ्या मठामध्ये. सकाळी मी रात्री त्याला म्हटलं, दादा कधी आलं, कुठलं गाव तुमचं? तर म्हटलं मी विजापूरपासून आलोय, नाणींनी बंधने हांग गे हिंग गे असं झालं. म्हटलं थांबा म्हटलं दादा काय अडचण नाही, मुक्काम करा, आपण सकाळी चर्चा करू. म्हटलं संध्याकाळी झोपला, झोपल्यानंतर त्याला हातरा दिलं, पांघरा दिलं, झोपला बिचारा. सकाळ झाली, ते माझंच भविष्य सकाळी सांगायला सुरुवात केली त्याने. सकाळी मी त्या समोर बसलो, तो म्हटला बाबा काय सांगू, म्हटला गावात पिडलं म्हणताना रानात गेलो, रानात पिडलं म्हणताना तालुक्यात गेलो, तालुक्यात पिडलं म्हणताना मी जिल्ह्यात गेलो, जिल्ह्यात पिडलं म्हणताना राज्य बदललो आणि कर्नाटकात राज्यात गेलो. कर्नाटक राज्यात तुम्हाला एक माणूस चांगला भेटला, त्या माणसाला विचारल्यानंतर तो माणूस म्हटला तुकाराम बाबा लय चांगला आहे म्हणून तुमच्याकडे आलो. रात्री झोपलो म्हटला, मोबाईल चार्जिंग लावलो, तो चार्जर खवला होता, म्हटला मोबाईलच चोरून यायला म्हटला माझा. म्हणजे माझी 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 साडेसाती तुमच्याकडे आल्यानंतर मी संपली नाही, आता काय कुठं जाऊ म्हणलं तरी. तिथे काय म्हटलं माहिती आहे का, तुमच्याकडे आलं तर माझी साडेसाती संपली नाही. म्हणजे माझ्या पाठीमागचा प्रारब्ध अजून चुकला नाही. मला सांगायचं आहे, सांगली केली आपण, देहूची नदी केली आपण, दोन नद्याच केल्या महाराज, सांगलीची नदी केली आणि देहूची नदी केली. आणि मग आता नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये अनेक संत मंत या नगरीमध्ये आलेले आहेत. पण मला वाटते संत मंत तिथं आंघोळ करून आलेत, जटा वाढून या ठिकाणी स्नान आयुष्य घालवतात, त्या नगरीमध्ये आपण या ठिकाणी आलो आणि आपलं कुठेतरी चांगलं होईल असं वाटलं. पण ह्या ठिकाणी होत असताना काही तांत्रिक अडचण थोडीफार झाली, पण त्यासाठी पण आपण काल आणि पवन भट असतील आमचे, बाकीचे गोसावी सर आहेत, त्यांचे ज्या ज्या पद्धतीने आम्ही जे प्लॅनिंग केले त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी पाठपुरावा चालू आहे. जसे मेल पण जे बाकीच्या गोष्टी चालू आहेत, या सगळ्या गोष्टी अगदी औपचारिकप्रमाणे चालू आहेत. तुम्हाला असं वाटेल की आम्ही निवांत बसलो, आम्ही निवांत बसणाऱ्यामध्ये माणसं नाही आहे. शंभर टक्के आपल्याला यश प्राप्त होईल अशा पद्धतीचं या ठिकाणी मी एक दोन माणसांना भेटण्यासाठी आता जरा थोडं चाललेलं आहे, त्यांना भेटून पुढचं नियोजन करतोय. त्यासाठी आता ह्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी झोपलेले आहेत त्यांचं त्यांच्यासाठी एक सुंदर असं गीत, लेखक दिग्दर्शक पवन भट, अकोला निर्माता, आणि या ठिकाणी गाणं वाजतंय आणि सुरुवात करा गाण्याची. म्हणजे पण जी आर लेट दिसत.